अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत आपल्या राज्याचे अर्थमंत्री यांना विनंती करतो की मागच्या अधिवेशनात पण मी हा मुद्दा मांडला होता की सर्वच पक्षाच्या नेतेमंडळींना शेतकऱ्यांबद्दल कळवळ आहे. शेतकऱ्यांना जर मदत करायची असेल तर शेतीचा खर्च आहे तो कमी केला पाहिजे आणि तो जर कमी करायचा असेल तर शेतकऱ्यांना जो औषध विकत घेतो, त्याचे अवजारं विकत घेतो, जे काय त्याचे शेतीच्या रिलेटेड ज्या ज्या गोष्टी असेल तो विकत घेतो, त्याच्यावर जीएसटी असतो. पण शेतमाल जेव्हा तो बाजारात विकतो त्या जीएसटीचा त्याला परतावा मिळत नाही किंवा तशी काही सुविधा पण नाही. म्हणून शेतीच्या रिलेटेड जेवढ्या काही गोष्टी असतील संबंधित आणि त्याच्यावर जे काही जिथे जिथे जीएसटी लावले, त्याचे औषधं असतील, बाडतन असतील, अवजार असतील, या सर्वांवर शेतकऱ्यांना जीएसटी मुक्त करावा असं जीएसटी काउन्सिलला अर्थमंत्र्यांनी विनंती करावी. निश्चित प्रकारे महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यांनी असं जर त्या काउन्सिलला विनंती केली तर त्याचा संबंध देशाच्या शेतकऱ्यांचा दुवा हे आपल्या महाराष्ट्राच्या सरकारला मिळेल अशी मी त्यांना विनंती करतो.
अध्यक्ष महोदय, suggestion for action.
Thank you. Ashish Shelar.